नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आजची सर्वात मोठी बातमी, कांदा भावात पुन्हा वाढ व तेजी आलेली आहे. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कोल्हापूर ते सोलापूर. कोल्हापूर एक हजार ते तेहतीसशे, सरासरी बावीसशे रुपये. अकोला पंधराशे ते अठ्ठावीसशे, सरासरी पंचवीसशे रुपये. छत्रपती संभाजीनगर सातशे ते चोवीसशे, सरासरी पंधराशे पन्नास रुपये. सोलापूर तीनशे ते साडेतीन हजार, सरासरी अठराशे रुपये. बारामती एक हजार ते एकतीसशे, सरासरी चोवीसशे रुपये. येवला पाचशे ते सव्वीसशे एक, सरासरी एकवीसशे पन्नास. येवला अंदरसूल पाचशे ते चोवीसशे एकवीस, सरासरी बावीसशे रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला सातशे ते चोवीसशे, सरासरी पंधराशे पन्नास रुपये. धुळे साडेतीनशे ते बावीसशे नव्वद, सरासरी तेराशे ऐंशी रुपये. जळगाव सहाशे पंचवीस ते एकतीसशे सत्तावीस, सरासरी अठराशे पन्नास रुपये. नागपूर बाराशे ते सोळाशे, सरासरी पंधराशे पंचवीस रुपये. सिन्नर नायगाव पाचशे ते चोवीसशे सहा, सरासरी बावीसशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.